मोठी बातमी, दहावी बारावीच्या परीक्षा शुल्कात मोठी वाढ, पालकांना झळ, विद्यार्थ्यांना टेन्शन. राज्यभरातील दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी आली आहे. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने यंदा इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा शुल्कात मोठी वाढ केली आहे. आधीच महागाईने त्रस्त, त्यात अतिवृष्टी, पावसाने कंबरडे मोडले असताना आता त्यात वाढीव परीक्षा शुल्काची भर पडणार असल्याने पालकांना याची आर्थिक झळ बसणार आहे. मंडळी, ही शुल्कवाढ केवळ परीक्षा शुल्कापुरती मर्यादित नसून इतर अनेक शुल्कांना लागू केली जाणार आहे. त्यामुळे तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. यंदाच्या परीक्षा शुल्कात पन्नास रुपयांपर्यंत वाढ केली आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांना आता पाचशे वीस तर बारावीच्या विद्यार्थ्यांना पाचशे चाळीस रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. यासोबतच प्रशासकीय शुल्क वीस रुपये, गुणपत्रिका शुल्क वीस रुपये, प्रमाणपत्र शुल्क वीस रुपये, प्रात्यक्षिक परीक्षा प्रतिविषय पंधरा रुपये, एम सी व्ही सी प्रात्यक्षिक परीक्षा प्रति विषय तीस रुपये, माहिती तंत्रज्ञान विषय शुल्क प्रतिविषय दोनशे रुपयांनी वाढ केली आहे. मंडळाने दिलेल्या माहितीनुसार छपाई आणि स्टेशनरी दरांमध्ये वाढ झाल्याने तसेच विद्यार्थ्यांची संख्या वाढत असल्याने परीक्षा शुल्क वाढवणे आवश्यक आहे. काही अहवालानुसार कागद महागल्यामुळे ही वाढ करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले, परंतु यामुळे मोठी आर्थिक झळ पालकांसह विद्यार्थ्यांना सोसावी लागणार आहे हे नक्की.